झणझणीत मिसळला कोण नाही म्हणणार नाही. आणि तुम्ही जर मिसळपावचे चाहते असाल तर आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठीच. मिसळपाव ही बनवायला एकदम सोपी अशी पारंपरिक महाराष्ट्रीयन डिश आहे. यामध्ये कडधान्य, फरसाण आणि विविध प्रकारचे मसाले वापरले जातात. प्रत्येक शहरात मिळणारी मिसळची चव ही अगदी वेगळीच असते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण रविवार स्पेशल नाश्त्यासाठी म्हणून झणझणीत आणि तर्रीबाज मिसळ कशी करायची ते बघूयात. तर जास्त वेळ न घालवता लगेचच आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी मोड आलेली मटकी घेतलेली आहे. आता ही जी मोड आलेली मटकी आहे याला मी घरीच मोड आणलेले आहेत. कुठल्याही कडधान्याला घरीच मोड कसे आणायचे याचा व्हिडिओ मी ऑलरेडी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन लिंकवर क्लिक करू शकता. आता ह्या मटकीपैकी फक्त एक साधारण दीड ते दोन वाटीच मटकी इथे वापरणार आहे. तर ही मटकी इथे स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आपल्याला सुक्की मटकी बनवायची आहे, तर त्यासाठीची ही प्रोसिजर आहे. इथे कढईमध्ये पाणी घेतलेलं आहे. तर दोन वाट्या साधारण दोन वाट्या मटकीसाठी मी इथे साडेचार वाट्या पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर यात हळद टाकायची आणि आता ह्या पाण्याला उकळी आली की त्यामध्ये आपण ही जी धुवून घेतलेली मटकी आहे ती टाकायची आहे. पाण्याला उकळी आली आहे, त्यामध्ये ही मटकी टाकून घेऊयात. आता ही मटकी याच्यामध्ये चांगली शिजवून घ्यायची आहे. मटकी शिजते तोवर आपण मिसळचा रस्सा करण्यासाठीचं जे वाटण असतं ते करून घेणार आहोत. तर त्यासाठी काय काय लागतं हे लगेच बघूयात. वाटण बनवण्यासाठी इथे मी एक कढई गरम करून घेतली. त्यामध्ये एक चमचा धने, एक चमचा जिरे आणि काही खडे मसाले वापरणार आहे. तर खडे मसाल्यांमध्ये तीन चार लवंग, एक चार ते पाच मिरे, एक मसाला वेलची, एक चक्री फूल आणि अर्धा इंच दालचिनी वापरलेली आहे. त्याचसोबत इथे पाव वाटी सुक्या खोबऱ्याचा किस देखील वापरायचा आहे. आणि हे सगळे मसाले कमी गॅसवर चांगले भाजून घ्यायचे. हे मसाले भाजून झाले की याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे तीळ टाकून घ्यायचेत. तुम्हाला जर खसखस आवडत असेल तर ह्याच स्टेजला तुम्ही एक दोन चमचे खसखस देखील टाकून तीसुद्धा ह्या मसाल्यांसोबत भाजून घ्यायची आहे. आता हे सगळे मसाले कमी गॅसवर छान भाजून घ्यायचे आणि मसाले भाजून झाले की त्यानंतर ते थंड करण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घ्यायचेत. आता हे सगळे सुके मसाले आपण आधी भाजून घेतले, ते आता थंड करून घेऊयात. हे मसाले थंड होत आहेत तोवर आपण वाटणामध्ये टाकण्यासाठीचा जो कांदा आहे तो परतून घेणार आहोत. तर इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा कापून घेतला आहे आणि तो थोड्या तेलावर चांगला ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे.
कांदा इथं ब्राऊन झालेला आहे, त्यामध्ये आता पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचे तुकडे टाकून घ्यायचेत. आता हे कांदा, आलं, लसूण हे सगळे मसाले थंड होत आहेत. शिवाय आधी जो आपण सुक्का मसाला वाटून भाजून घेतला होता तोही थंड होतोय. आणि जी मगाशी आपण मटकी शिजायला ठेवलेली होती तर ती चेक करूयात. तर हे पहा, एक साधारण बोट चेपी अशी ही मटकी शिजली की मग गॅस बंद करायचा आणि ह्याचं जे मटकीतलं पाणी आणि ही सुक्की मटकी वेगळं करून घ्यायचं आहे. तर हे जे मटकीचं पाणी आहे यालाच मटकीचा स्टॉक असंही बोललं जातं. तर तो आपण मटकीचा रस्सा बनवण्यासाठी वापरणार आहोत. त्याआधी आपण ही जी सुक्की मटकी आहे ती करून घेऊयात. तर सुक्की मटकी करण्यासाठी इथे मी तेल गरम करून घेतलं, त्यात थोडेसे जिरे टाकले, हळद टाकली आणि त्यात अगदी पाव चमच्यालाही कमी लाल तिखट टाकून घेतलेलं आहे. आणि याच्यात ही जी शिजवलेली मटकी आहे ती परतून घ्यायची. लाल तिखट टाकणे इथे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल टाकायचं, नाही टाकलं तरी चालेल. फक्त हळद आणि जिरे टाकून ही मटकी थोड्या तेलावर परतून घ्यायची. सुक्की मटकी इथे परतून झालेली आहे. आता जो मसाला आपण मगाशी गरम करून घेतला होता तो आता वाटून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला इथे सुक्के मसाले आपण वाटून घेणार आहोत. याच्यासोबत कांदा टाकायचा नाही. जर कांदा ह्या मसाल्यासोबत टाकला तर यात जे आपण खडे मसाले टाकलेले आहेत ती नीट वाटले जात नाहीत, त्यामुळे ह्याच्यासोबत कांदा आधी टाकायचा नाही. आधी फक्त सुक्के मसाले चांगले वाटून घ्यायचे. त्यानंतर मग याच्यामध्ये जो आपण कांदा, आलं, लसूण परतून घेतलेले ते टाकायचं आणि थोडी कोथिंबीर टाकून गरजेनुसार पाणी टाकून हे वाटण करून घ्यायचे. तर इथे आपलं हे मटकीचा रस्सा बनवण्यासाठीचं जे वाटण आहे ते तयार झालेलं आहे. एकदम छान फाईन असं हे वाटण करून घ्यायचं आहे. आता हे वाटण वापरून आपण लगेचच मटकीचा रस्सा करायला घेऊयात. आता मटकीचा रस्सा करण्यासाठी इथे आपल्याला छान तर्री हवी आहे, त्यासाठी इथे मी पाच पळ्या तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आता मोहरी टाकून घ्यायची आहे. आता मिसळ म्हटली म्हणजे तर्रीबाज रस्सा हवाच, त्यामुळे मग इथेही तेलाचं प्रमाण जास्त वापरलेलं आहे. मोहरी चांगली फुल तडतडली की त्यामध्ये जिरे टाकायचे. जिरे फुलले की कढीपत्ता टाकायचा आणि याच्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. तर इथे कांदा थोडा ट्रान्सपरंट होऊ द्यायचा आहे, फार कलर चेंज करायचा नाही आहे. कांदा परतून झाला की याच्यामध्ये एक मध्यम आकाराचा टोमॅटो देखील कापून टाकायचा आहे. तर टोमॅटो पण चांगला मऊ करून घ्यायचा आहे, तोवर आपल्याला हा टोमॅटो याच्यामध्ये परतून घ्यायचा आहे.
कांदा आणि टोमॅटो चांगले परतून झालेले आहे. आता ह्याच्यामध्ये आपण मगाशी जे वाटण करून घेतलेलं होतं ते टाकून घ्यायचे. तर इथे मी आपला जो रोजच्या वापरातला पोह्यांचा वगैरे चमचा असतो त्या चमच्याने चार चमचे वाटण इथे टाकून घेणार आहे. हे जे वाटण बनवले हे जास्तीचं झालेलं आहे, ते एवढं सगळं मी इथे वापरणार नाही. जे राहिलेलं वाटण आहे ते एका डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आणि दुसऱ्या कुठल्याही भाजीसाठी तुम्ही हे वाटण वापरू शकता. तर आता हे वाटण याच्यामध्ये टाकल्यानंतर ह्यालासुद्धा चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर इथे वाटणाला चांगलं तेल सुटलेलं आहे. याच्यामध्ये आपण आता पावडर मसाले टाकून घेणार आहोत. तर सगळ्यात आधी हळद टाकून घेतली. त्यानंतर याच्यामध्ये टाकायचे लाल तिखट. तर हे मी घरी केलेलंच लाल तिखट इथे वापरलेलं आहे, ते इथे दोन चमचे टाकून घेतले. त्यानंतर साठवणीचा जो मसाला असतो तोही इथे दोन चमचे टाकला आहे. तुम्हाला जर कांदा लसूण मसाला वापरायचा असेल तर तो पण दोन चमचे टाकलात तरी देखील चालेल. आता हे पावडर मसाले ह्या मसाल्यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे मटकीचा स्टॉक. तर मटकीचा स्टॉक टाकताना एकदम सगळा टाकायचा नाही, सुरुवातीला अगदी थोडा स्टॉक टाकून तो या मसाल्यात नीट मिक्स करून घ्यायचा, म्हणजे मग या मसाल्याच्या गाठी किंवा गुठळ्या तयार होणार नाहीत. तर आता हा स्टॉक थोडासा टाकून या मसाल्यामध्ये नीट मिक्स केला. त्यानंतर मग आता राहिलेला सगळा स्टॉक याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आता मटकीचा रस्सा कितपत घट्ट किंवा पातळ आहे हे चेक करून याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण कमी किंवा जास्त असं करायचं आहे. आता मी जेव्हा हे मटकीचा स्टॉक टाकला तर बऱ्यापैकी अजून हा रस्सा घट्ट वाटतोय, त्यामुळे यात मी अजून पाणी वाढवले. त्यानंतर परत चेक केलं तर अजूनही बऱ्यापैकी हा रस्सा घट्ट आहे, त्यामुळे परत एकदा थोडंसं पाणी यात वाढवलेलं आहे. तर ह्या प्रमाणात एक साधारण पाच ते सहा जणांसाठी मटकी मिसळ तयार होते. आता ह्या मटकीच्या रस्स्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. त्यात चवीनुसार मीठ टाकायचं. आता मटकीचा जो स्टॉक टाकला त्यालाही मीठ होतं, त्यामुळे त्या अंदाजाने यात मीठ टाकून घ्यायचं आहे. तर हे पहा, एक साधारण दहा मिनिट हा रस्सा मी उकळवून घेतलेला आहे आणि त्याला एकदम छान इथे तर्री आलेली आहे. तर मटकीच्या मिसळसाठीचा जो रस्सा आहे तो इथे तयार झालेला आहे. आता इथे मिसळमध्ये मी बटाट्याची भाजी देखील वापरणार आहे. तर त्यासाठी इथे तीन छोटे बटाटे कुकरला उकडून घेतलेले होते, त्याची आता इथे भाजी करून घेऊयात. तर त्यासाठी तेलात जिरे मोहरी टाकून घेतले. त्यानंतर एक छोटा कांदा कापून घेतला.
तुम्हाला जर लांब लांब कापलेला आवडत असेल तर तसा कापून घ्या किंवा बारीक जसा तुम्हाला आवडत असेल त्यानुसार. कांदा चांगला परतला की मग याच्यामध्ये आपण बटाटे टाकून घेणार आहोत. तर इथे बटाट्याच्या अगदी सुरीने कापून वगैरे फोडी करण्याची गरज नाही आहे, जस्ट हाताने बटाटा असा कुस्करून टाकलात तरी देखील चालतो. आणि इथे पण आपल्याला तिखट वापरायचं नाही आहे, तर फक्त हळद मिठावर हा मसाला हा बटाटा परतून घ्यायचा आहे. तर इथे अशी ही बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. मटकीचा रस्सा तयार झालेला आहे, सुकी मटकी देखील तयार झालेली आहे आणि ही जी बटाट्याची भाजी आहे ती पण इथे तयार झालेली आहे. आता आपण मिसळ सर्व करायला घेऊयात. तर मिसळ सर्व करताना सगळ्यात आधी इथे बटाट्याची भाजी टाकायची, त्यानंतर मग याच्यामध्ये फरसाण टाकायचं. मिसळसाठीचं जे फरसाण मिळतं ते इथे मी वापरलेलं आहे. त्यानंतर याच्यावर जी सुक्की मटकी आपण बनवून घेतली होती ती टाकून घ्यायची आहे आणि आता याच्यावर आपल्याला टाकायचा आहे तर्रीदार असा मटकीचा रस्सा. तर तुम्हाला मटकीचा रस्स्याचा कलर बघूनच अंदाज येत असेल की आपली ही मटकी किती छान झालेली आहे. त्यानंतर पुन्हा याच्यावर थोडासा बारीक चिरलेला कांदा टाकायचा, थोडं फरसाण टाकायचं आणि इथे आपलं हे मिसळपाव खाण्यासाठी तयार आहे. एकदम झणझणीत आणि तर्रीबाज रविवार स्पेशल अशी ही मिसळ इथे तयार झालेली आहे. नक्कीच करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.